बघा, जगन आणि बालाच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच आहे. आणखी आठ वर्षानंतर जगनचे वय अठ्ठावीस वर्ष असेल तर बालाचे सध्याचे वय किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, गणित म्हणते की जगन आणि बाला यांच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच. मग इथं क्रमशः हा जगन आणि बाला दोघांची नावं मांडा. इथं काय मांडायचं सर? इथं मांडायचं गुणोत्तर. कोणतं गुणोत्तर हो? तर समीकरण स्वरूप. जगन आणि बाला यांच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच. सध्याच्या म्हणजे त्यांच्या आजच्या वयाची गुणोत्तर आहेत लेकरांनो चारास पाच. ती इथं अशी दर्शवा. आजची, सध्याची म्हणजे आजची. बरं ठीक आहे. मग आजची त्यांची वय प्रत्यक्षात किती काढण्यासाठी इथं चलपद यक्स वापरा लेकरांनो. आता पुढं गणित काय म्हणते बघा. आठ वर्षानंतर जगनचं वय अठ्ठावीस वर्ष असेल, असू द्या. प्रश्न मनाशी असा करा, आठ वर्षानंतरची दोघांची गुणोत्तर मात्र कोणती? समीकरण स्वरूप गुणोत्तर काय करिता आठ वर्षानंतर हा शब्द इथं मांडा लेकरांनो. आता आठ वर्षानंतरची त्यांची समीकरण स्वरूप गुणोत्तर किती हो सर? त्यासाठी या आजच्या गुणोत्तरात दोघांच्याही आठची भर घाला. का तर आठ वर्षानंतर हा जगनही आठ वर्षांनी, बालाही आठ वर्षांनी वाढलेला असेल, म्हणून या आजच्या गुणोत्तरामध्ये आठची भर घाला, म्हणजे अधिक आठ करा. इथं सुद्धा इथं सुद्धा आठ वर्षानंतर गणित म्हणते जगनचं वय अठ्ठावीस वर्ष. मग जगनचं आठ वर्षानंतरच वयाचं गुणोत्तर इथं मांडा चार एक्स अधिक आठ. याचा अर्थ आठ वर्षानंतर जगनचं वय अठ्ठावीस वर्ष असेल म्हणजे या गुणोत्तराचा रेशो म्हणजे मूल्य अठ्ठावीस असा त्याचा अर्थ. आता या चार एक्सला लेकरांनो एकटं करू, अठ्ठावीस कडे जाताना आठ वजा स्वरूपात, चार एक्स बराबर ही वजा बाकी वीस, एक्स ला एकटं करू, वीस कडे जाताना चार भागीला एक्स बराबर काय तर हा पाच न गेलेला भाग. एक्सचं मूल्य पाच मिळालं. प्रश्न, बालाचं सध्याचं वय, बालाचं वय, बालाचं सध्याचं वय. आता बालाचं सध्याच्या वयाचं गुणोत्तर काय? पाच एक्स. मग या पाच एक्स मध्ये मिळाल्या एक्स ची किंमत पाच एक्स सोबत गुणिला एक्स ची किंमत पाच, म्हणजे पाचा पाचा काय हो पंचवीस वर्ष. हे या प्रश्नाचं अर्थात बालाचं सध्याचं वय हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. वयवारी गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.